नमस्कार, मी सौरभ श्रीकृष्ण ताम्हणकर. परिचय म्हटलं तर मी त्या 10वीपर्यंत मालवण शहरातच होतो. त्यानंतर गोव्याला शिक्षणासाठी जाऊन शिक्षण कंप्लीट करून अजूनही देखील करायचं होतं, पण व्यवसायामध्ये वडिलांचा व्यवसाय असल्यामुळे परत मालवण शहराकडे यावं लागलं आणि वडिलांचा व्यवसायात हातभार द्यावा लागला. त्याचमध्ये मालवणला येऊन म्हणजे गोव्याला शिक्षण करताना तिकडची सोयीसुविधा बघितल्यानंतर एक विचार आला काय गोव्यासारखं आपल्याकडे समुद्र किनारपट्टी आहेच, त्याचप्रमाणे सगळे विविध गोष्टी ज्या पर्यटकांना आकर्षित असतात त्या आहेत, पण मालवणला आहेत, पण त्याच्यात सोयीसुविधामध्ये भरपूर फरक आहे. तिकडे गव्हर्नमेंटनी केलेले कामं, जास्ती स्वच्छताकडे दिलेलं लक्ष, बारीक बारीक गोष्टीकडे ध्यान देऊन पर्यटकांना जास्तीत जास्त आकर्षण करण्यात आलेलं होतं. ते इकडे आम्हाला कुठे दिसत नव्हतं. त्यामुळे एक विचार आला, आपण पण ह्या क्षेत्रात येऊन हे समाजसेवेचं कार्य सुरू करावं आणि म्हणून एक सामाजिक कार्य म्हणून वाटचाल सुरू केलेली एक 4 वर्ष. पक्षाचं म्हणायचं गेलं तर कुठचा पक्ष निवडायचा, त्यामध्ये बरेच वर्ष अगोदर एक आपला express Pune Bombay Pune express highway होता, तो कोणामार्फत झाला म्हणजे तिकडे गेल्यानंतर आपण शाळेची ट्रिप जाताना आपण बघायचो, हा कुठेतरी ह्या हायवे आकर्षित करायचा आम्हाला 10 वर्षावर, तो कोणामुळे झाला हे जेव्हा माहिती झालं, नितीन गडकरी साहेबांनी तो बाळासाहेबांचा फोटो त्या एक्सप्रेस हायवेवरचा तो बघितल्यानंतर त्याच वेळेला असं वाटलं काय हा आपला पक्ष राहील, कधी कुठच्याही पक्षात जाऊन काम करायची इच्छा झाली तर हाच आपला पक्ष राहील. त्यानंतर गोव्याला शिक्षण करताना पण मनोहरभाई पर्रीकरांचं काम ते पण आकर्षित केलेलं मला. आणि पण इकडे आल्यानंतर नारायण राणे साहेब दुसऱ्या पक्षात असल्या कारणाने जरा मी थांबलो, त्यांची वाट पाहिली तरी रॉंग ठरणार नाही की ते बीजेपीमध्ये येतील आणि मी नंतर प्रवेश करीन भारतीय जनता पार्टी, कारण की त्यांच्यामध्ये पण मला एक नेता मी बघत होतो नारायण राणे साहेबांमध्ये, म्हणून मी जरा थांबलो आणि 2022मध्ये मी अधिकृत भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आणि तिकडून आहे तो हा एकाच पक्ष, बऱ्याच पक्षाकडनं ऑफर येत होत्या, सगळं होत होतं, पण आपण ठरवलंय, आपण दुसऱ्यांकडे बोट दाखवतो, तुम्ही हे 10 पक्ष बदलतात, 100 पक्ष बदलतात, तर आपण ते करायचं नाहीये आपली संधी बघून. पण मला ह्या पक्षाने निष्ठेचा न्याय देऊन ही संधी मला प्राप्त करून दिली, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा मी खूप खूप ऋणी राहीन. त्यांची दूरदृष्टी म्हणजे राणेसाहेब कायम सांगतात की तुम्ही व्यवसायावर आपला फोकस ठेवा, राजकारण तुम्ही करा, समाजसेवेसाठी तुम्ही राजकारण कराच, पण तुम्ही एक उत्कृष्ट व्यावसायिक सुद्धा बना. हे करताना कठीण आहेच, मी आता अनुभवलंय. म्हणजे व्यवसाय करून मी ह्या क्षेत्रात आल्यानंतर थोडा त्रास होतोच, मला देखील माझ्या व्यवसायात झाला, पण मला आता ते ताळमेळ बसतंय. मला समाजकारण सुद्धा आणि माझा व्यवसाय सुद्धा कसा मी एकत्रितपणे मी करू शकतो ह्याचा ताळमेळ बसून मी ह्या क्षेत्रात देखील व्यवसाय धरून काम करू शकतो. आणि त्यांच्याकडे हे एक मोठं उदाहरण आहे माझ्यासमोर, त्यांच्याने एवढे मोठे व्यवसाय केलेले आहेत आणि राजकारण देखील एवढं मोठं नाव केलेलं आहे, म्हणून त्यांच्यावर पाहून मी खरंच प्रेरणित होऊन त्यांच्यासारखं बनायचं बनेन. भारतीय जनता पार्टीवर जोडल्यानंतर मेन म्हणजे पहिला जो मुद्दा येतो, सर्वात पहिला जी योजना माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी केली ती स्वच्छ भारत अभियान. 2014मध्ये 2 ऑक्टोबरला स्वच्छता भारत अभियानचं जेव्हा पंतप्रधानांनी घोषणा केली, ती कुठेतरी घोषणा झाल्यानंतर सुद्धा माझ्या प्रभागातील कामं होत नव्हती, स्वच्छतेवर त्याच्यावर लक्ष दिला जात नव्हता, म्हणून त्याच्यावर जरा जास्त भार देऊन एक युवा मोर्चाचा कार्यकर्ता म्हणून सगळीकडे एक स्वच्छता अभियान आम्ही राबवण्यात आलेली होती. आणि नैसर्गिक सुंदरता आपल्या मालवण किनारपट्टीला आहे, गडकिल्ले आहेत, पण ती जर आपण स्वच्छ राखली नाही तर ते पर्यटन कुठे जे येत आहेत ते कुठेतरी बंद होतील. त्यामुळे मेन आपलं फोकस स्वच्छतेवर ठेवलं तर आपल्याला काहीच मालवणवासियांना करायची गरज नाही, पर्यटक येत राहील, व्यवसाय चालत राहील आणि मालवणची भरभराटी होत राहील. खरं तर माझा हा म्हणजे मतदारसंघ जो प्रभाग 7 आहे तो माझा ओरिजिनल मतदारसंघच आहे. तिकडे माझ्या वडिलांचं बालपण गेलेलं आहे, म्हणजे सगळं आपलं फॅमिलीशी नाळ जुडलेली आहे त्या प्रभागाशी. पण इकडे आपले वरिष्ठ पक्षाचे असल्यामुळे मी दुसऱ्या प्रभागात माझं काम चालू ठेवलेलं, बाजूच्या प्रभागात.
पण हे देखील माहीत होतं की कधी संधी आली तर कुठची पक्षाने जबाबदारी दिली तर ती आपल्याला पार पडू शकतो. कारण की माझं मालवण शहरात बऱ्याच ठिकाणी काम चालू होतं. किनारपट्टी नजदीक मला काम करण्याची इच्छा होती, कुठच्याही किनारपट्टी नजदीक, धुरीवाडा असेल, मग माझा गवंडीवाडा प्रभाग जिथे मी काम करतो तो असेल, धक्क्याकडचा प्रभाग असेल किंवा राजकोट, कुठे देखील मला संधी दिली असतील किनारपट्टी नजदीक तर मी त्याला न्याय देण्याचा 100% काम केलं असतं. कारण की मला ती इच्छाच होती किनारपट्टीला, माझं एक विजन होतं ते किनारपट्टी लागून होतं आणि त्याच्या आधारित कसे डेव्हलप करू शकतो आम्ही गोव्याला राहून, कसं इकडे गोव्यापेक्षा अधिक सुंदर माझं मालवण आणि अधिक जास्त आकर्षित पर्यटकांसाठी कसं करू शकतो, ह्याच्यावर माझं भरपूर म्हणजे विचार चालू असतात, विजन माझं त्याच आधारित चालू असतं. म्हणून पक्षाने जबाबदारी कुठेही दिली, पण माझी मेन पक्षाकडे एकच मागणी होती, किनारपट्टी नजीक मला कुठेही काम करण्याची संधी द्यावी आणि ती मी पार पडेन. भरपूर चांगला प्रतिसाद भेटतोय, कारण की त्या प्रभागातली मूलभूत सुविधा त्यांची कामच झालेली नाही आहे. मेन प्रश्न तो आपला, आपण जो माझा प्रभाग म्हणतात तो scuba diving, water sport activity सगळं यायच्या अगोदर देखील तो पर्यटन स्थळ होतं. आपल्या महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला आहे, त्याची बोट सर्व्हिस तिकडून चालू होती. कित्येक वर्ष तिकडे बोट सर्व्हिस चालू आहे त्या प्रभागात आणि तिकडून सुरुवात म्हटली तरी काय रॉंग नाही आहे. पर्यटकांची सुरुवात, पर्यटनाची सुरुवात, ज्याला आपण पर्यटन जिल्हा म्हणतो, पर्यटन जिल्ह्याची सुरुवात त्या ठिकाणाहून झालेली आहे. म्हणून त्या भागातील लोकांच्या समस्या आणि सोय सुविधा करून उपलब्ध देण्याचं काम सरकारचं होतं, त्या भागातील प्रतिनिधीचं होतं, ते कुठेतरी झालेलं नाही. किल्ला सर्व्हिसवाल्यांचे लायसन्सचा विषय असेल, नवीन ज्या म्हणजे आता रोजगार निर्मिती म्हणजे त्याच्यातला पण एक भाग आहे, किल्ला सर्व्हिस लायसन उपलब्ध करून देणं, कोणाच्या म्हणजे लायसन कोणाचे प्रलंबित आहेत त्यांना कुठेतरी रोजगार देण्यासाठी त्यांचं लायसन उपलब्ध करून देणं त्यांना. त्याचबरोबर तिकडे हॉटेल जर चालू कोणाला करायचं झालं नागरिकांना तर त्यांच्यासाठी लाईटीची तिकडे सोय नाही, ट्रान्सफॉर्मर नाही आहेत, व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे तो तिकडे सॉल्व्ह झालेला नाही आहे. त्याचबरोबर गटारांची समस्या, पाणी तुंबलं जात आहे, कचऱ्याचं व्यवस्थापन चांगलं नाही आहे, काहीच त्या प्रभागात झालेलं नाही आहे. पण लोकांची कामं म्हणून लोकांना एक कुठेतरी बदल हवा होता आणि तो माझ्या स्वरूपात लोकांना दिसतोय कुठेतरी आताच्या घडीस, म्हणून लोकांमुळे उत्साह आहे आणि लोकांचा सपोर्ट भरपूर प्रमाणे भेटतोय. आणि मी एक लोकांना आश्वासन दिलेलं आहे, पालकमंत्री साहेबांनी पण इकडे आपल्या मालवण दौऱ्यामध्ये त्यांच्यानी दिलेलं सांगितलेलं आहे सगळ्यांना, जो काही विषय असेल तो लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मरचा असेल, बोयारी गटारचा असेल, किंवा लायसन्सचे विषय असतील, अन्य विषय योग्य त्या मार्गी लवकरात लवकर लावू, म्हणून लोकांना विश्वास आहे मी ते करीन आणि माझी पार्टीसुद्धा त्याला बळ देईल. मला एक इच्छा आहे त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण करण्याची युवा वर्गामध्ये, की आपण कुठेतरी समाजकार्य करून, निष्ठेने राहून, लोकांची कामं करून बदल घडवू शकतो आणि ह्या क्षेत्रात देखील आपण कुठेतरी आपलं स्थान निर्माण करू शकतो. युवा मोर्चामध्ये, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चामध्ये मी जेव्हा पदभार सांभाळलं युवा मोर्चाचा जिल्हा सरचिटणीस म्हणून, तेव्हा देखील सगळ्यांना हेच सांगत होतो, कुठेतरी आपलं नेतृत्व इकडे आपण सिद्ध करून दाखवलं पाहिजे आणि कोणालाही न घाबरता आपल्याकडे जर क्षमता असली तर ती पुरेपूर पार पडण्याची आपल्याकडे क्षमता असली पाहिजे, कॉन्फिडन्स असला पाहिजे. मी रोहन पेंडुरकर तुम्हाला माहिती असेल, प्रभाग 4 मध्ये त्याचा प्रवेश घेतलेला, त्यांना सांगितलेलं काही झालं तरी आपण आपला विश्वास तोडायचा नाही, ह्या पार्टीशी तू जोडून राहा. त्याला देखील खूप जणांनी हे केलं, इकडे घे तिकडे घे याचा प्रयत्न केला, पण तो थांबला माझ्या शब्दावर. रोहन पेंडुरकर देखील, त्याला पण पार्टीने संधी दिली. युवा मोर्चाच्या आम्ही तीन जणांना आपल्याला संधी दिलेली आहे भारतीय जनता पार्टीने ह्या इलेक्शनमध्ये. ललित चव्हाण असेल प्रभाग 2 मधून, प्रभाग 4 मधून रोहन पेंडुरकर असेल आणि स्वतः मला प्रभाग 7 मधनं पक्षाने संधी दिलेली आहे. सो हा पक्ष भारतीय जनता पार्टी युवांकडे, युवांना दुर्लक्षित न करता त्यांचे विचार खरोखरच ऐकून त्यांना संधी नक्कीच भारतीय जनता पार्टीमध्ये भेटते आणि ती माझ्या पक्षाने करून दाखवलेली आहे या रूपात. हेच मी त्यांना सांगायचा प्रयत्न केला इतके वर्ष. त्यांना जोडताना आम्ही विविध स्पर्धा, क्रिकेटच्या असून दे, व्हॉलीबॉलच्या असून दे, आमची लेदर बॉल टुर्नामेंट एक आता 9 वर्ष लेदर बॉल, एकमेव लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा आम्ही आयोजन करतो मालवण शहरामध्ये. सो ॲक्टिव्हिटीज कुठेतरी चालू राहतात, आपली एकजूट राहते, आपण एका ठिकाणी बसतो, विचार मांडतो. तर माझी एक मालवणवासियांना एकच विनंती असेल, मला जर तुम्ही साथ दिली, ललित चव्हाण प्रभाग 2 मधनं आणि रोहन पेंडुरकर प्रभाग 4 मधनं, आम्हा तिघांना संधी दिली तर एक कुठेतरी विश्वास युवा वर्गाकडे निर्माण होईल का हा ह्यांच्यानी हा कॉन्फिडन्स दाखवला ह्या क्षेत्रात उतरण्याचा आणि त्यांनी जिंकून हे सिद्ध केलं का युवा शक्ती सुद्धा मालवणात आहे आणि ती कुठेतरी बदल ह्या मालवण शहरात करू शकेल. मी तुम्हाला अगोदर देखील सांगितलं काय मला किनारपट्टी भागावर जास्ती काम करायला आवडेल आणि मी पार्टीकडनं तिकडेच संधी मिळालेली, तेच कारण होतं. मी या समाजाचा एक एक समाजाचा भाग असल्या कारणाने मी त्या समाजाशी, किनारपट्टीला नजदीक आमचा समाज भरपूर आहे, त्यांच्याशी पर्सनली जोडून पर्यटन व्यावसायिक आणि मच्छीमारी ह्याचा दोघांचा ताळमेळ कसा बसता येईल. तर म्हणजे आता म्हणायचं झालं तर आता मच्छीमारी चालू असताना आपण कुठेतरी आपला वर्कर लोक असतील, खलाशी असतील, मग त्याचप्रमाणे ते जाळी शिवणारे असतील. आता एक जाळी तिकडे पडली आहे समुद्रकिनारी, ती आपल्या ह्यानी आपण कशी कुठेतरी बाजूला ठेवून तिकडे आपला किनारपट्टी स्वच्छ ठेवू शकतो. एक बांधिलकी माझे किनारपट्टी भागावर आहेच, पर्सनल टच आहेच. त्याचबरोबर मला पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांची देखील साथ राहील. बंदर विकास खातं असल्यामुळे त्यांच्याकडे म्हणजे सगळ्या समस्या, आता मेन स्टॉलधारकांची जी समस्या आहे ती त्यांच्या खात्याशी निगडीत आहे, तीच लवकरात लवकर पूर्ण करून त्यांना योग्य ती जागा देऊन, परमनंट जागा देऊन त्यांना कशी सोयी सुविधा उपलब्ध करून देता येतील, त्यांचा त्रास कमी होईल. त्यांना आता सामान त्यांचं स्टॉलवरून घरी नेण्याची पाळी येते, परत ते तिकडे स्टॉलवर आणून त्यांना खूप त्रास ट्रॅव्हलिंगमध्ये होत आहे. तो ते एक सगळं सामान त्यांचं त्याच दुकानात ठेवून लॉक करून ते स्ट्रेस फ्री कसे राहतील, त्यांना एक परमनंट सोल्युशन त्यांना देता येईल. त्याचबरोबर पार्किंगच्या ज्या सुविधा आहेत त्या योग्य त्या रीतीने तिकडे काय सुशोभीकरण सुद्धा काय करता येईल का त्या पार्किंगमध्ये, जेणेकरून लोकांना तिकडे बसता देखील येईल संध्याकाळच्या वेळेस. त्याचबरोबर मच्छीमारांचे जे सुविधा आहेत, फिशरीज खातंच पालकमंत्री साहेबांचं असल्या कारणाने त्यांच्या देखील सर्व तो समस्या पूर्ण करता येईल. डॉक्युमेंटेशन असेल किंवा कुठच्याही इतर समस्या असतील त्या देखील पूर्ण त्यांच्या मार्फतच होतील आणि ते मी पाठपुरावा करून पूर्ण करेन. त्याचबरोबर अगोदर म्हटल्याप्रमाणे हॉटेल व्यावसायिकांची जी सोय ट्रान्सफॉर्मरमुळे रखडलेली, त्यांना आपले रूम्स वाढवता येत नाहीयेत, ते ट्रान्सफॉर्मरच्या माध्यमातून ते आपण बिनधास्तपणे त्यांचे रूम्स वाढवू शकतील. व्होल्टेज प्रॉब्लेम त्या ठिकाणी होणार नाही. मग किल्ला सर्व्हिस वाल्यांचे प्रश्न असतील, त्यांना देखील कुठेतरी लायसनचे प्रलंबित विषय किंवा जे सीट किल्ला सर्व्हिसला नेतात ते कुठेतरी अधिकृतप्रमाणे वाढवून त्यांना देता येतील. जे आता 16 ते 20 प्रमाणे चालत आहेत ते कुठेतरी त्यांची अपेक्षा आहे 30 पर्यंत सीट नेण्याची, ती कशी अधिकृत करून देता येईल त्यांना, त्याच्यावर फोकस ठेवून लवकरात लवकर हे सगळे प्रश्न मार्गी लावून, त्याचबरोबर भटकी कुत्री जनावरे गुरं आहेत त्यांचा प्रश्न कसा सोडवता येईल, कुठच्या तरी NGOचा आधार घेऊन त्यांना कुठेतरी सोय, कुठेतरी ग्रामीण भागात कुठेतरी मोठी जागा घेऊन तिकडे त्यांची सोय सुविधा, म्हणजे त्यांचं मेडिकेशन असेल, किंवा त्यांच्या राहण्याची ठिकाण प्राण्यांकरता करता येईल ह्याच्यावर फोकस राहील. आणि एक टू व्हीलर पार्किंगसुद्धा, एक सेपरेट कुठे देता येईल त्याच्यावर एक फोकस राहील. या सगळ्या निगडीत आपल्या पालकमंत्र्यांच्या सोबतीने 100% पूर्ण होईल हे विश्वास त्यांना सांगून, सगळ्या माझ्या प्रभागातल्या लोकांना सांगून त्यांचा विश्वास पूर्णपणे निर्माण करेन. बरोबर, माझा प्रभाग मच्छी मार्केटपासून सुरुवात होतो. मच्छी मार्केटमध्ये मी बरेच स्वच्छता अभियान राबलेले आहेत, त्याचबरोबर त्यांच्या समस्या देखील जाणून घेतलेल्या आहेत. मच्छी मार्केट बांधलं तर व्यवस्थितपणे आहे, पण ते योग्य ते नियोजन तिकडे झालेलं नाही आहे. वरचे दुकानं आहेत ती कुठेतरी बांधून देखील एवढं इन्व्हेस्टमेंट करून इन्फ्रास्ट्रक्चरवर तशीच बंद आहेत. त्याचप्रमाणे मच्छी विक्रेता बायका आहेत त्यांना योग्य ती बसण्याची सोय नाही आहे. टाईल्स तिकडच्या फुटलेल्या आहेत तुम्ही बघाल तर. त्यानंतर त्यांना स्टोरेजसाठी योग्य ती जागा नाही आहे, त्याच्या कारणाने त्यांना थर्माकोल कुठेतरी वापरावा लागतो, तो त्यांना पण त्याच्यावर कंप्लेंट नगरपालिका करते. त्यांच्या सोय नसल्यामुळे त्यांना बिचाऱ्यांना करावं लागतं हे सगळं. पण त्याच्यावर सुद्धा मी मार्ग काढून त्यांना योग्य ते स्टोरेज फॅसिलिटी, बसण्याची योग्य ती सोय आणि क्लिनलीनेस फॅसिलिटी, टाईल्स असून दे, विषय लाईटचा असून दे, शेडचा झालेलाच आहे. मी एक निवेदन देऊन शेडचा तिकडे कटिंग शेड होती बायकांसाठी, तिकडे तो पाठपुरावा करून त्यांना तो भेटलेला आहे. पण आतला असलेला भाग तो कुठेतरी आपल्या स्थानिकांना सुद्धा तिकडे जाण्याला घाण वाटते. मच्छी मार्केटमध्ये लोक जात नाही आहेत कारणाने तिकडे व्यवस्थापन चांगलं नाही आहे. बीचवर कुठेतरी विकता आहेत होलसेलमध्ये, तिकडे जास्त लोक जातात कारण की मच्छी मार्केट अवॉइड करतायत. पण तेच एकदम एक चांगलं करून रेनोव्हेट करून ते चांगलं करून तिकडे योग्य ती सोय देऊन तो एक माझा पहिला भाग राहील टप्प्यात. त्याचप्रमाणे नवीन मार्केट जे भाजीवाल्यांसाठी होत आहे त्याचं पण योग्य ते नियोजन करून त्यांना कशी योग्य ती सोय देता येईल आणि लवकरात लवकर पाठपुरावा करून ते कसं उभं राहील या थोड्याच महिन्यात, ह्याच्यावर फोकस राहील. त्याचप्रमाणे सोमवारचा बाजार तो आहे तो 2 ठिकाणी आता चालू आहे, त्याच्यामुळे माझ्या प्रभागातील व्यापाऱ्यांना भरपूर ह्याचा नुकसान होत आहे. त्याच्यावर काय मार्ग करता येईल, कारण की सोमवारचा बाजार इकडे मी जेव्हा लहान म्हणजे अगोदर एक 5-6 वर्ष अगोदर भरायचो, स्कूटर जायला देखील जागा नसायची, एवढा लोक या माझ्या प्रभागात यायची खरेदी करण्यासाठी. तिकडे कुठेतरी लोकांची गर्दी आता होत नाहीये. आम्ही सहज मोटरसायकल देखील त्या सोमवारच्या बाजारा दिवशी नेऊ शकतो, ही परिस्थिती झालेली आहे आणि ह्याचा फटका माझ्या प्रभागातील व्यापाऱ्यांना होत आहे. त्याच्यावर योग्य तो निर्णय करून हा बाजार आठवड्याचा माझ्याच प्रभागात कसा आणता येईल एकाच ठिकाणी, ह्याच्यावर माझा भर राहील. आणि पर्यटन वाढीसाठी आपण केल्यानंतर योग्य स्वच्छता राबवल्यावर पर्यटन इकडे आकर्षित होऊन सगळ्या व्यापाऱ्यांना भरपूर भरपूर फायदा होईलच नक्की. जनतेला हेच सांगेन की कोणाबद्दल वाईट बोलत नाही. लोकप्रतिनिधी इकडच्या अगोदरच्या असतील, त्यांनी काम केलेले असतील, पण ते कुठेतरी पुरेसे नाही आहेत माझ्या प्रभागासाठी. आणि एक विजन घेऊन मी पुढे चाललेलो आहे. पर्सनल मी तुमच्या कामं करेनच, पण त्याचबरोबर पब्लिक सेक्टरमधली जी सगळी कामं रखडलेली आहे, ट्रान्सफॉर्मरचे विषय असतील, गटारांचे विषय असतील, कचऱ्याचे विषय असतील, पार्किंगचे विषय असतील, भटकी जनावरांचे विषय असतील, ह्या सगळ्यांवर जास्तीत जास्त फोकस करून कसं योग्य ते नियोजन मी करू शकेन ह्याच्यावर जाणकारांकडून सुद्धा माहिती घेऊन प्रोफेशनल सुद्धा टीम एक बसवून त्याच्यावर कसा योग्य तो तोडगा काढून हे एक माझं गाव स्मार्ट सिटी, स्मार्ट प्रभाग म्हटला, स्मार्ट सिटी सारखं स्मार्ट प्रभाग जरी कसा करेन, आत्मनिर्भर भारत पंतप्रधान मोदी म्हणतात तसं आत्मनिर्भर सगळ्या व्यक्तींना मी कसं करेन माझ्या प्रभागातल्या, ह्याच्यावर जास्तीत जास्त फोकस देऊन मी ह्याच्यावर काम करेन. म्हणून एक संधी मला सौरभ श्रीकृष्ण ताम्हणकर याला ह्या प्रभागातनं द्यावी आणि भरघोस मताने निवडून आणावं, जेणेकरून मी जास्तीत जास्त प्रोत्साहित होऊन या प्रभागाची जास्तीत जास्त कामं करू शकेन. ही एक संधी कमळ निशाणी ही भारतीय जनता पार्टीची कमळ निशाणी ह्या बटनाला दाबून मला एकदा संधी द्यावी, परत संधी मागण्याची वेळ येणार नाही हे मी विश्वासाने तुम्हाला सांगू शकेन. धन्यवाद.